अरे या दारूचं करायचं काय?
यांची जयंती होती. ज्या सावित्रीमुळे आपण घराच्या बाहेर पडलो, चार शब्द शिकलो, जिनं आपल्याला ज्ञानाची ज्योत दाखवली, त्या सावित्रीबाईंना प्रथमतः वंदन. वंदन तर आहेच, परंतु त्या सावित्रीबाईंना कुठेतरी खंत वाटेल. आजचा हा लढा जो आहे आपला उभा केलेला आपण, तो जर असा कमी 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 होत चालला किंवा ह्याची जी शक्ती किंवा ताकद आहे ती जर कमी होत चालली तर सावित्रींना सुद्धा कुठेतरी वाईट वाटेल, वाईट वाटेल. कारण मी काल सांगितलं की सावित्री जर काल पाहायला असते, आपली ग्रामसभा असू देत, आपला प्रत्येक लढा असू देत, तर त्यांनाही आनंद झाला असता की मी माझ्या अंगावर शेण चिखल घेतलं आणि म्हणूनच आज या बायका यांच्या घरातलं, यांच्या गावातली घाण, शेण, चिखल, दारू बाहेर टाकण्यासाठी एकत्र आल्यात. हा सावित्रीबाईंना विचार पटला असता आणि तोच विचार आपल्याला शेवटपर्यंत पूर्णत्वाला न्यायचा आहे. ही लढाई आपण चालू केली आहे, चालू केली लढाई, परंतु आपल्याला ही अर्ध्यात सोडायची नाही, जिंकायचंय. जिंकायचे म्हणजे काय, आपल्याला आता ही सुरुवात झाली. आज तेवीस तारखेपासून आजपर्यंत दहा ते पंधरा दिवस झाले आपण या लढाईमध्ये आहात. परंतु अजूनही मला हा विषय कळाला नाही की आपला ठराव जो आहे तो कलेक्टर ऑफिस पर्यंत गेलाय का नाही. आपण गेलाय, आपण सगळी लढाई चालू केली, पण ती पूर्णत्वाला आली का नाही, कायदेशीर पद्धतीने आपल्याला जायचंय. आपण नुसतं बोलून म्हणून ह्या गोष्टी होणार नाही. सगळ्यांच्या मागं असून नाही, सगळ्यांच्या पुढे राहायचंय आपल्याला. हा लढा एकटी दुकटीचा नाही, हा लढा प्रत्येक स्त्रीचा आहे, प्रत्येक स्त्रीचा. याच्यात कुणी लीडर आहे का? नाही. आपल्यात कुणाच्यात गट पडलेत का? आजीबाई तुम्ही आहेत, तुम्ही आहेत का? मग कुणी पण काय उठवायला लागले, बायकांचे गट पडलेत. पडलेत का गट? मग कशाला उगाच लोक उठलं की काही चालेल, उठले की काही चालेल. आपल्याला काय लढायचंय, आपला मिशन काय आहे? दारूबंदी. हा, दारूबंदी आहे ना. मग उगाच कुठल्याही चर्चेला उदाहरण नाही.
सुद्धा स्वतःच्या कुटुंबाचा विचार करावा आणि सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करावा आणि खरंच दहिफळचा एक इतिहास, नवीन इतिहास घडावा आणि तो घडतच आहे. जवळजवळ परवा बसमध्ये प्रवास करत असताना उमरा आणि बाबळगाव तिथल्या लोकांनी मला म्हटले की मॅडम तुम्ही गावामध्ये खूपच चांगलं काम करत आहे. मग बघा कुठंतरी आपल्या कामाचं नाव घेतलं जात आहे. त्यामुळे आपण कुठलंही वाईट काम करत नाही, आपण एक ऐतिहासिक काम करत आहोत. त्यामुळे सर्वांनी आपण एकजुटीनं लढायचं आहे आणि हा लढा आपल्याला शंभर टक्के जिंकायचाच आहे. कुणी गट पाडायचे नाही किंवा कुठल्याही महिलेनं थांबायचं नाही. जे मतभेद असतील ते मतभेद विसरून आपण एकजुटीनं लढणार आहात आणि यश हे शंभर टक्के आपल्याला मिळणार आहे. आज खंडोबाच्या चरणी प्रार्थना करते, कितीही मोठं संकट.
त्यामुळे महिलांनी अशा कुठल्याही अं, गोष्टीवर लक्ष देऊ नये. आपलं फक्त एकच टार्गेट असणार आहे की गावातली दारूबंदी झालीच पाहिजे. आपल्याला कुठल्याही राजकीय पक्षाशी, कुठल्याही कुणाशी काही घेणं देणं नाही. आपल्याला फक्त गावातली दारूबंदी करायची. त्यामुळं महिलांनी कुठेही मतभेद करू नये, गावात चर्चा करू नये, यासाठी आपण आज एकत्र जमलेलो आहोत. तर पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आपण बघत आहोत की तरुण पिढी किती व्यसनाकडे गेलेली आहे. तर या पुढील पिढी व्यसनाकडे जाऊ नये. आपली मुलं सुरक्षित राहावीत, आपल्या मुली सुरक्षित राहावेत, गावातल्या महिला सुरक्षित राहाव्यात, त्यामुळे आपल्याला दारूबंदी करायची आहे. दारूबंदी या विषयावर कुणीही चुकीच्या गोष्टीवर चर्चा करू नये अशी मी सर्व गावकऱ्यांना, सर्व महिलांना विनंती करीत आहे की दारूबंदी या विषयावर चुकीच्या गोष्टीची कुणीही चर्चा करू नका. विषय फक्त महिलांचा एकच आहे की दारूबंदी झाली पाहिजे, गावातली दारूबंदी झालीच पाहिजे. गावातली दारूबंदी, दारूबंदी, दारूबंदी.